गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आलो आहे गोरखगडावर. आजचं आपलं टार्गेट आहे गोरखगड. आता गोरखगडच्या पायथ्याशी आलो या, तर इथून आपल्याला वर जायचं आहे. हे बघा कमानी गोरखगडची. ओके, तर चला मित्रांनो, गोरखगडाला आत जातून आपल्याला एक पायऱ्या लागतील. या पायऱ्यातून आपल्याला सरळ वर जायचं आहे.
जसं आपण आत जातो तसं तुम्हाला गोरक्षनाथाचं मंदिर व मंदिराबाहेर असलेला नंदी पाहायला मिळेल. मंदिराच्या बाजूस मोठा परिसर आहे. त्याच्या उजव्या बाजूने जाणारी एक पायवाट आहे. ही पायवाट आपल्याला गडाकडे घेऊन जाते.
तिथून पायऱ्या बघा, या पायऱ्यातून सरळ आपल्याला वर जायचं आहे गोरखगडाकडे. ही वाट आपल्याला सरळ गोरखगडाकडे घेऊन जाणार. तर मित्रांनो चला, जाताना हा तुम्हाला एक ब्रिज लागेल. त्या ब्रिजवरून आपल्याला पडायला जायचं आहे आणि तिकडून आपल्याला वर जायचं आहे. तर मित्रांनो चला जाऊया आता वर. आता आपण खालचा भाग चढून आलो, सपाट भाग लागला, नंतर परत आणि डोंगराळ भाग लागला. पाक घामाच्या धारात पाक येऊन राहिला ते. हे बघा, आता आपल्याला अजून पाऊण तास तरी लागणार, अर्धा पाऊण तास तरी लागणार जायला वर. पूर्ण जंगल आहे, जंगल पूर्ण वाळून गेले, तरी पण अजून आपल्याला टाईम आहे वर जायला.
गोरखगडावर येण्यासाठी मुंबईकरांनी कल्याण मार्गे मुरबाडला यावे, तर पुणेकरांनी कर्जत मार्गे मुरबाडला यावे. मुरबाडवरून मसा फाटे मार्गे दसई गावात यावे. येथून दहेरीपर्यंत खाजगी जीप अथवा सेवा उपलब्ध आहे. दहेरी गावातून समोरच दोन सुळके दृष्टिक्षेपात येतात. लहान सुळका म्हणजे मच्छिंद्रगडाचा, तर मोठा सुळका म्हणजे गोरखगडाचा.
मित्रांनो, तुम्ही जर गोरखगडाकडे जात असाल तर तुम्हाला जागोजागी असे कचऱ्याचे कचरा कुंडी मिळतील. जर तुम्ही यात खालून खा जर खाया आणला असेल तर खायला, तर तुम्ही राहिलेले <clears throat> म्हणजे कचरा वगैरे त्यात तुम्ही टाकू शकता. तिथून तुम्ही समोर गोरखगडाच्या दिशेने जाऊ शकता. तर आपण मित्रांनो अजून अर्धा तास लागेल आपल्याला वर जायला. नंतर आपण पोचून पोचू आपण नंतर गोरखगडावर. फायनली मित्रांनो, अफाट कष्टानंतर आपण येऊन पोचलो गोरखगडावर. तो बघा गोरखगड. अजून आपल्याला जायला वर टाईम आहे. खालून बघा, जंगलातून आपण बाहेर पडलो. थोडं अंतर राहिलं, थोड्या अंतरानंतर आपण जंगलात जाऊन पोचू. तर चला जाऊ आपण तर डायरेक्ट गोरखगडावर.
जसं आपण गोरखनाथांच्या मंदिरापासून ट्रेकिंग करत आल्यावर आपल्याला पठारावर असलेल्या समाध्या व छोटंसं मंदिर पाहायला मिळेल. तेथे विश्रांती करण्यासाठी बेंच आहेत. तेथूनच डाव्या बाजूने जाणार एक पायवाट आपल्याला गडाकडे घेऊन जाते.
खालून जसं मंदिरापासून वर आलो तर आपल्याला एक गुहा पाहायला मिळते. ती गुहा पाहण्यासाठी आपण पहिले समोर जाऊ. दरी बघा, जरा काय झालं डायरेक्ट दरीत, जरा पाय इकडे तिकडे झाला की डायरेक्ट दरीत. तर आपण मित्रांनो हे बघा गुहा, वर चढून पाहू गुहा कशी आहे. हे पहा गुहा. या! मित्रांनो आपण आता गुहेत येऊन पोचलोय. गुहा एकदम छोटीशी आहे. हे पहा, अजून आपल्याला वर गडापात्र जायचं आहे, तर आपण जाऊ आता गडाकडे. चला, इथून तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो, खतरनाक असा व्ह्यू आहे. तर मित्रांनो घाम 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 घाम. चला तर जाऊ आपण आता वर गडावर. आता आपण या गुहेपासून आलो खाली, आता सरळ आपण जाऊ वर गडावर. ही बघा वाटा कशा आहेत, दरी बघा, जरासा पाय इकडे तिकडे झाला की डायरेक्ट दरीत. दरीत म्हणजे एवढी खाली नाही, ती खालच्या बाजूस गुहा आहे. खालच्या बाजू म्हणजे मंदिराच्या जरा वर गेलं ना की तिथे गुहा लागते, तिथेच गुहा आहे ती. हां, मंदिराच्या वर चढून आलं पाच मिनिट, पाच मिनिटं नाही दोन मिनिटावर आलं की तुम्हाला एक लेफ्टला गुहा पाहायला मिळेल, ती ती गुहा. तर आपण इथून जाऊ सरळ गडावर.
फायनली मित्रांनो, एवढ्या अफाट कष्टानंतर आपण फायनल गडावर येऊन पोचलोय. गडावर म्हणजे गडाच्या पायथ्याशी. इथून आपण जरा आता जायचं वर, तो राहिला दरवाजा, त्या दरवाजातून आपण आत जायचं आहे. आणि वर एक महादेवाचं मंदिर आहे, ते महादेवाचं मंदिर एकदम टॉपला आहे. तर आपण तर जाऊ इथून वर. कातात खोदलेल्या पायऱ्या, या पायऱ्या आपल्या थेट गडावर घेऊन जातील. तर ना असा व्ह्यू आहे. हा, जाताना सांभाळून इथून जावा, कारण धरायला असा प्रॉपर ग्रीप नाही धरायला.
हा गड ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात असून याची उंची दोन हजार एकशे सदतीस फूट इतकी आहे आणि याचा प्रकार गिरिदुर्ग प्रकाराचा आहे. चढाईची उंची मध्यम आहे. दहेरी गावाजवळ असलेला मच्छिंद्रगड आणि गोरखगड हे जोड किल्ले आहेत. गोरखगडाची निर्मिती प्रामुख्याने घाटांवर लक्ष ठेवण्यासाठी केली जात होते असे मानले जाते.
दरवाजाच्या प्रॉपर खाली आल्यावर, खाली म्हणजे खाली पाहिजे, तिथं आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळते. ते पाण्याचं टाकं आपण पहिल्यांदा पाहू, नंतर वर गडावर जाऊ. इथं असं टाकं पाहायला मिळेल, पण पहिल्यांदा पाण्याचं टाकं पाहू, नंतर आपण वर गडावर जाऊ. पायऱ्या बघा प्रॉपर खतरनाक विषय हार्डच. हे मिळते बघा आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला. पाणी सध्या आता एक घाण आहे, पावसानंतर हे पाणी भरून ओव्हरफ्लो झालं की पिण्यासारखं होईल. आता असं घाण वगैरे शेवाळे वगैरे साठून आहेत.
ह्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी खराब झाले आहे आणि पाण्याला शेवाळ्या पण आलेल्या आहेत. सध्या हे पाणी पिण्यायोग्य नाही.
पण जाऊ रिटर्न वर गडाकडे. ओके.
चला मित्रांनो, खतरनाक डायरेक्ट दरीत जरा कुठं पाय खडखड झाला तर आपण जाऊ सरळ वर गडाकडे.
एकटाच आलायस होय?
होय,
अरे वा, ग्रेट. सोलो YouTubeवर कोणतं चॅनल?
हा राजधानी राजधानी बॉक्स ब्लॉग
राजधानी ब्लॉग. ठीक आहे, सबस्क्राईब करतो खाली गेलो. काय नाव तुझं?
बजरंग. तर मित्रांनो आता आपण येऊन पोचलोय दरवाजा. आपल्याला प्रॉपर असं झाडाला खाचा आहे, या खाच्यातून धरून आपण वर जाऊ शकतो. हा बघा, प्रॉपर असं डबरा डबऱ्यातून आपण वर जाऊ शकतो. तर चला, थोड्या अंतरावर राहिला आता अगं.
कातळात खोदलेल्या पायऱ्यावरून आपण वर चढून आल्यावर आपल्याला मेन दरवाजा पाहायला मिळेल. मेन दरवाजातून आत समोर गेल्यावर आपल्याला ही पायवाट थेट गडावर घेऊन जाईल.
फायनली मित्रांनो आपण येऊन पोचलोय गडाच्या दरवाजापाशी. दार उघडू, नंतर आपण वर जाऊ. हे पहा, प्रॉपर अशा नक्षीकाम बघा कसं केलं, प्रॉपर लोखंडाचं आहे की दरवाजे आता बसवण्यात आलेत. दरवाजाच्या मागे इथे एक हे डब हे आहे, गुहा आहे. गुहा गुहा म्हणजे बंद करण्यासाठी. हां, हे बंद करण्यासाठी त्याला वापरतात. ओके, हे ह्यामध्ये टाकायचं, ह्यामध्ये, आणि दरवाजा बंद करायचा. ओके, तर मित्रांनो चला आपण जाऊ आता डायरेक्ट गडावर. जसं आपण महाद्वारातून वर येतो तसं आपल्याला एक प्रॉपर गुहा पाहायला मिळते. या गुहेत जाऊन पाहू.
हे बघा गुहा, ठीक आहे नाही पावसाळ्यात येतात, ह्याच्यात पाणी भरत असेल. ठीक आहे, आपण आता जाऊ सरळ वर. ह्या गुहेतून आपण असं या दरवाजातून वर आलो. वर आल्यानंतर तिथे आपल्याला पायऱ्या पाहायला मिळतील. ह्या पायऱ्या आपल्याला वर थेट गडावर घेऊन जाणार. तर चला, प्रॉपर असंच झालं आहे. तर मित्रांनो आपण खालनं वर आलो. वर आल्यानंतर आपल्याला अजून पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्यातून आपल्याला प्रॉपर असं वर जायचं आहे. बघा पायऱ्या एक एक दीड फुटाच्या पायऱ्या असतील. त्या पायऱ्या चढून आपल्याला तर जायचं आहे वर.
आपण जसं मेन दरवाजातून आत येतो तसं आपल्याला भला मोठा पाण्याचा टाका पाहायला मिळेल. हा टाका किती मोठा आहे हे बघण्यासाठी मी आत उतरण्याचा डिसिजन घेतला.
हो, हे बघा, पुण्यात उतरून पाहू कसं आहे. हा ऐक, प्रॉपर असा तो गुफा बनवतोय. सध्या या एकदम चिखल साठला यात आणि पाण्यामुळे हे आहे गुफा. तर आपण जाऊ गुफेतून बाहेर आणि डायरेक्ट वर गडाकडे. इकडे एक गुहा आहे, ती आपण गुहा पाहू.
त्यानंतर तिथून जरा समोर आल्यानंतर आपल्याला भला मोठा असा गुहा पाहायला मिळेल. हा गुहा भला मोठा असून यात राहण्याची व जेवणाची सोयीसुद्धा तुम्ही स्वतः करू शकता. ह्या गुफ्याच्या बाजूने गडाच्या टोकाला जाण्यासाठी बाजूने एक वाट आहे.
आता आपण गुफेला एक्सप्लोर केल्यानंतर जाऊ आता वरच्या भागाकडे. हे बघा, इथं पण एक पाण्याचं टाका, पाण्याच्या टाक्यापासून गुफेच्या गुफेच्या समोर आलं की तिथे एक टाकलं आहे, त्या समोरच तिथे आपल्याला समोर जायचं आहे. गडाकडे वर जाण्यासाठी ही वाट आहे. तर आपण जाऊ आता गडाकडे. गडावर पाण्याची कमी नाही, कमतरता नाही पाण्याची, कारण जागोजागी तुम्हाला पाण्याचं टाकं पाहायला मिळेल. हे बघा, इथं पण आलं एक पाण्याचं टाकं, एक पाण्याचं टाकं. त्यानंतर आपल्याला वर जायचं. इथे एक लोखंडाची शिडी लागेल, त्या शिडीनंतर आपल्याला शिडी शिडी चढून वर जायचं आहे. आपल्याला लागलेली आहे शिडी लोखंडाची, त्या लोखंडाच्या शिडीवरून आपल्याला आता वर जायचं आहे. एकच पॅच राहिला आपला, हा लास्ट टप्पा. नंतर आपण वर जाऊन पोहोचू एकदम टॉपला. एक खतरनाक थ्रिलर शिडी आहे हे भाई साहब, एकदम नाईन्टी डिग्रीमध्ये शिडी आहे, नाईन्टी डिग्री. असं वरताना वर तुम्हाला असं पॅच भेटतील, पॅच यात यात बोरं टाका, नंतर तुम्ही पकडत पकडत वर जावा. तर चला, खतरनाक वाला पॅच आहे. थोडंसंच बस अंतर राहिलं आता, नंतर आपण जाऊन पोहोचू एकदम टॉपला, महादेवाच्या मंदिराजवळ. खतरनाक. इथं पण एक पाण्याचं टाकं पाहायला मिळेल मित्रांनो. हे बघा, हे पण सध्या सुकलेल्या अवस्थेत आहे. आपण जाऊ वर.
ओ बाय साहब, खतरनाक अशी चढाई आहे. खतरनाक. खाली तुम्हाला फक्त दगडात हात घालून फक्त वर चढायचं होतं. इथे बघा प्रॉपर असे ग्रीप आहे मिळतील. हे बघा, हे तुम्ही वर चढू शकता. आता बोटं अडकवायची असे मजबूत पकडायचं, नंतर वर चालायचं. कुठल्या कुठल्या पायरीला असं तुटू नये, त्यामुळे जाताना व्यवस्थित जावं. हे बघा इथे आहे, इथे एक प्रॉपर आहे, खतरनाक चढाई, एकदम नाईन्टी डिग्रीमध्ये चढाई आहे, नाईन्टी अंशामध्ये. ओ बस थोडंच अंतर राहिलं, पोचू आपण वर गडावर. फायनल मित्रांनो आपण येऊन पोचलोय गडावर. हे बघा महादेवाचे मंदिर आणि या सह्याद्रीच्या रांगा. तर आपण जाऊ महादेवाचं मंदिर पाहू, तर आपण खाली जाऊ. तर आपण एकदम समोरच्या टोकावर जायचं आहे, तर टोकावरून तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवतो.
काच कोरडे आहे ना. ओ भाई साहब, जमीन खूप तापले उन्हा. तर पण एक पाण्याचं टाका आपण पाहू खाली जाऊन. पडलं कुसळ कुसळ पायात घुसायला कुसळ भाई साहब. तर पण एक पाण्याचं मोठं वालं टाकं दिसून आहे, ते आपण टाकं पाहू. हे बघा मित्रांनो, तुम्हाला हा जर व्लॉग आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.